नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहोत आज गावाकडे. आम्ही आज इथे आमच्या शेतात आलेलो आहोत. हे आमचं सोयाबीन आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असं वातावरण आहे गावाकडे. तुम्ही इथे बघू शकतात, सोयाबीन पण खूप जास्त वाढलेलं आहे.
स्वतःला मारलं असतं ना यार मम्मी, मी स्वतःला मारलं.
मार ना मग, जाणं जास्त लांब नको जाऊ. इथे देवाचं फिरणं चाललंय. हे माझ्या पाठीमागे आंब्याचं झाड आहे. आम्ही बाईकवर आलेलो होतो गावाकडे. इथे देवाची मी व्हिडिओ घेत होती. खूप शांत असं वाटत होतं तिकडे.
तू पुढे आले.
हे आंब्याचं झाड,
मम्मा.
हे इकडे हे मोहाचं झाड आहे, खूप मोठं आहे. इकडे आमचं देवाचं इथे फिरणं चाललंय आहे. हे सोयाबीनमध्ये तूर टाकलेली आहे, ही तूर. देव कसं वाटतंय तुला?
छान. छान.
छान वाटतंय. गॉगल काढ ना मग, तो तुला दिसतंय का?
हा.
ऊन नाही आता, काढून टाक गॉगल.
हा.
मस्त वाटतंय तुला शेतात?
हा.
सापडला का?
अरे खाली पडला. मग बघ ना भाई, माती पण किती करेक्ट आहे. माती पण एकदम करेक्ट आहे.
माती करेक्ट आहे म्हणजे
एकदम करेक्ट, भारी कलर आहे मातीचा.
तुझा गॉगल जर पडला आता सापडणार नाही परत. गाडी बैलावर बसायचं का देऊ?
बघा पडला.
गाडी बैलावर बसतो का?
मला
हा चल हळू, काटे येतं ते काट्यांत लावून टाका परत.
पप्पा सांगू का, लाईट चालू नाही तो आपण तेव्हा व्हिडिओ करतो ना, तेव्हा तो लाईट सुरू असतो. बटरफ्लाय, बटरफ्लाय,
पकड पकड पकड, बटरफ्लाय पकड. खूप सारे बटरफ्लाय दिसतील तुला, थांब. नाही सापडणार,
चला लावू गाडी मग साईडला.
बघू ना, थांबा ना
बटरफ्लाय,
थोडं बसू आपण 5 मिनिटं इथे. ए दादा जाऊ नको तिकडे,
छोटासा बटरफ्लाय.
इथे सावलीत लावून त्या गाडी.
बस राणू इथे.
मम्मा, ते बघ किती मोठे झाड आहे.
हे रमू काकांची न सोयाबीन. आम्ही इथे चिप्स कुरकुरे खायला आलेलो आहे शेतामध्ये. आहे ना बाळा?
ना.
मग कशाला आला?
अच्छा चलो.
अच्छा चल ना. छान वाटतं तुला शेतामध्ये? छान वाटतंय ना मोकळं?
नाही. हवा येते थंडी थंडी.
मग थंडी थंडीच हवा असते ना इकडे, है ना?
हम्म.
आपण येत जाऊ संडेला.
काय नाही, मी पाहायला आलो ते ना सतीशने लावले ते दोन माणसं.
हा, तुम्ही ते आणि बिचारे.
आणि शूट भाऊ द्या बरं का, मला हा देतो, तुम्ही ते होऊ द्या काम, एकदा पुढं मारून या इकडं.
अरे.
आता पुन्हा भेटलं गावात की पुन्हा हो.
अरे चप्पल सकट कुठं चढता येईल तुला? चप्पल काढ.
नाही.
नाही का? मग तसं नाही चढता येत.
तो मग मग टोचतं.
हं?
मग टोचतं.
तोच मग असं चढता येणार नाही ना.
असं ते काय.
हं?
काय चाललं?
गावात.
का?
घरी,
सहज.
आपल्या स्वतःच्या घरी.
आता हे आल्या वाटतं. आता आल्या.
फोन नाही करीत, काय नाही.
फोन केला ना भाई यांना.
ते झाड आणले त्याला.
हा, अंजू काकूला द्यायचंय. Thank you म्हण ना त्या काकूंना, तुला मोसंबी दिली.
Thank you.
चला ना वावरात.
चलता का मग?
चला ना, काय करायचं घरी जाता येईल ना.
चला.
चला, आम्ही येतो पाय.
हम्म.
ही बकरी झोपली होती.
कोणती बकली का?
हा, ही वाली ऑरेंज शेपूट वाली, ही वाली.
हम्म.
ना मम्मा, ते बघ, ते बघ, ती पण.
<laughs>
किती किंवा असे.
चला ना.
काय घेतलं?
तुळशी वृंदावन. कापूस घरी कापूस.
त्या चप्पल तिथंच आहे ना घरात. त्या विचारे कुठे
निघलं तिने.
चला.
झालं नाही वरून?
वा!
चल देवा, पंचमीचा झोका खेळायला.
जा झोका खेळायला जा. मला माझी खोल असते बाप्पा इथं.
हा.
इथं शंके वाटतात. माझी खोल शिर होती.
देवी, ये माझ्यासमोर ये. बघ, तुझं कसं पाहते बघ.
नाही रे बाबा बाई. अरे तू सांगायला तू मध्ये मध्ये करते म्हणून नाही तर मी तुला मागे सोडलं असतं. कमी सोडलं.
देऊ बस. आई बस आई रे सांगितलं यानं सांगाय माझी की तो पैसे देऊ का? रडायचं नाही हा. चल धर माशी.
पडत नाही.
पडत नाही तो.
माझा मोबाईल पाड नको बाप्पा ना.
धर.
ओ, इथे ठेव, इथे ठेव मोबाईल.
काय भारी किती मस्त केलंय बघा ना खाटीवर हे प्लास्टिक.
इथे ठेव. बसलास डायरेक्ट.
याच आहे बाई ते.
खरं घाबरत नाही कशाला तर मला नाही घाबरत मार खाल्ल्यावर.
मार मार. हो.
मला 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 पण खेळू द्या ना.
बरं.
नागपंचमीचा झोका.
हं.
नागा म्हणजे नाग आहे. मी खेळतो बाबा तो.
चला. हा थांबा.
खेळतो मी तो.
तू खेळतो का? हो का?
एवढे वर वर जातो तुमचं.
ती विहीर आहे वाटतं ना?
आम्ही दोघंच खेळतो.
काकू त्यांनी पण बसायला काय सोय? बरीच खोल आहे ना.
देवाचा नाही.
इथून पाणी काढायचं.
नाही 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 नाही.
हा, अरे बापरे, इतकी खोल बघ ना. ती खोल ती.
जास्त नाहीये.
हा, अजून खाली तेवढी खोल आहे म्हणे ती.
नाही.
नाही का?
हो.
अरे हो. पल्ले तू येणार खेळायला? बस ना.
नाही यार पप्पा.
हळू दे हा.
काय म्हणते तू मम्मी?
हळू खेळ, हळू.
अरे पायवर घे ना.
पाय वर घे.
ओय!
पाय वर घे, पाय वर घे.
धक्का नाही द्यायचा.
तोंडावर पडशील, पाय वर घे.
नाही, पाय नाही लावायची.
आ! नाही नाही.
पाय वर घे ना.
धक्का नाही. मम्मा बस.
होती.
अरे बघ इकडे.
लहानी.
चला ना वहिनी.
चला चला.
ते बसून खेळायचंच नाही ना बाई.
अरे तू तर उलट स्लो आहे.
उभं राहू नये, उभं राहून खेळ पल्लवी.
मम्मा, तू तर उलट स्लो आहे.
हा? ते वरून जेव्हा तिकडून येतो ना तेव्हा खूप डेंजर होतं.
हा, उभं राहून खेळ.
आई गं, काटे येतात अंगाला. ए गोव्या याच्यात थोडं थोडं हळूहळू हा. आई गं.
एक थांब थांब 2 मिनिटं, माझ्या साडीचा पदर नीट करू दे.
नाही पडलो नाही.
पळ नाही तू, तू फक्त घे.
नाही पडत मी.
नाही गं, तुझा नाही.
मी बोलत नाही.
जाऊ दे, याचा आला ना.
इथे आमच्या शेतात एक बेलाचं पण झाड आहे, तर त्याचा आम्ही बेल तोडतोय.
100% आपल्याला पडायचं. नको. मोबाईल पाहिजे का? चल आपले मोबाईल.
माने नखन तोडू नको बरं का. नाही, मी सगळं नखनच तोडलं.
काय म्हणतो काय माहिती, 100%.
100% आपल्याला पडायचं.
नको. मोबाईल पाहिजे का? चल आपले मोबाईल.
माने नखन तोडू नको बरं का. नाही, मी सगळं नखनच तोडलं.
इथे आमच्या शेताशेजारचं शेत आहे. ते भैया मोसंबी तोडत होते, तर आम्हालाही त्यांनी मोसंब्या दिल्या. तुम्ही बघू शकता, इथं मोसंबी तोडायचं काम चालू होतं, तर त्यांनी खूप साऱ्या मोसंब्या दिल्या आम्हाला.
देवा कुठं फिरतोय?
ए मी.
इकडे बघ, हात लाव या मोसंबीच्या झाडाला हात लाव, मी फोटो काढते. गॉगल लावून नीट.
बस. एवढं नाही करत साडा मम्मीला टेस्टच नाही लागत.
तर इथे आम्ही शेतातून निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान हिरवळ आहे सगळीकडे. छान असं वातावरण झालेलं होतं सर्वाकडे हिरवगार. आता आम्ही परत घरी जालन्याला चाललेलो आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.